आंबेडकरांचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बनसोडे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा. जातीवाद्यांचं करायचं काय? अरे, जातीवाद्यांचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विकास बनसोडेच्या मारेकऱ्यांना शिक्षा, विकास बनसोडेच्या मारेकऱ्यांना शिक्षा.
दलितांवर होणारा अन्याय अत्याचाराविरोधात युवा भीमसैनिकांचा जनआक्रोश मोर्चा. बौद्धगया येथील बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे व बौद्ध युवक विकास बनसोडे यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी, तसेच धनु रणसिंग यांना देखील न्याय मिळावा या मागणीसाठी आज शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी युवा भीमसैनिकांचा जन आक्रोश मोर्चाला चांगला प्रतिसाद मिळाला. या भव्य दिव्य मोर्चात मोठ्या संख्येने भीमसैनिक व महिलाही सहभागी होत्या. बुद्धगया येथील महाबुद्ध विहार हे फक्त बौद्धांच्याच ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी राज्यातच नाही तर देशभर आंदोलनं सुरू आहेत. अनेक वर्षाची ही मागणी असून आता या मागणीने उद्रेक स्वरूप निर्माण केले आहे. अनेक ठिकाणी आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी लक्ष घालून मागणी लावून धरली आहे. त्याच अनुषंगाने आष्टी तालुक्यातील समस्त युवा भीमसैनिकांच्या वतीने देखील या मागणीचा आवाज बुलंद करण्यासाठी रस्त्यावर उतरले आहेत. तसेच काही दिवसांपूर्वी विकास बनसोडे यांची देखील जातीय द्वेषातून हत्या झाली असून त्या हत्येतील आरोपींना कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी देखील आज शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता शासकीय विश्रामगृह ते तहसील कार्यालय आष्टी असे मोर्चाचं स्वरूप आयोजन करण्यात आले होते. आष्टी तालुक्यातील समस्त आंबेडकरी प्रेमींनी मोठ्या संख्येने सहभागी राहून या मोर्चाचे साक्षीदार झाले. या मोर्चाचे आयोजन संदीप जाधव, कुणाल निकाळजे, दीपक गरुड, सुभाष निकाळजे, अविनाश निकाळजे, सुनील निकाळजे, नितीन निकाळजे, सुहास पगारे, दीपक वाल्हेकर, अतुल शिंदे, राहुल जाधव, अशोक वाघमारे, आकाश निकाळजे, निखिल शिंदे, संतोष कदम, मयूर शिंदे, मुकेश सावंत, विनोद घाट विसावे, अनिल साळवे, महालिंग निकाळजे, विकास बनसोडे यांचे कुटुंबातील सदस्य व महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सर्व मागण्यांचं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. झुंज मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, बीड, आष्टी.
आज दिनांक 4 एप्रिल रोजी आष्टी शहरामध्ये समस्त युवा भीम सैनिकांच्या वतीने शासकीय विश्रामगृह ते आष्टी येथील तहसील कार्यालय या ठिकाणी भव्य आणि दिव्य मोर्चाचं आयोजन समस्त भीम सैनिकांच्या वतीने करण्यात आलं होतं. आणि यामध्ये आमची जी पहिली मागणी आहे, प्रमुख मागणी, ती अशी आहे की जे बोधगया येथील जे बुद्धविहार आहे ते बुद्धविहार फक्त आणि फक्त बौद्धांच्याच ताब्यात देण्यात यावं. त्यामध्ये 5 जे सदस्य आहेत ते हिंदूचे आहेत आणि 4 सदस्य जे आहेत ते बौद्धांचे आहेत. परंतु ते संपूर्ण बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जी दुसरी मागणी आमची आहे ती विकास बनसोडे, जे गेल्या काही दिवसापूर्वी जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील बोरगाव तारू येथील जो युवक आहे तो या ठिकाणी पिंपरी घाटा सॉरी घोमर पिंपरी या ठिकाणी ट्रकवर चालक म्हणून काम करत होता. त्याची देखील काही जातीवाद्यांनी, येथील जातीवाद्यांनी निगरून हत्या केलेली आहे. त्या हत्येखोरांना कडक शासन झाले पाहिजे ही देखील आमची मागणी आहे. आणि आमची मागणी पूर्ण नाही झाली तर यापेक्षाही उग्र आंदोलन छेडण्यात येईल असाच इशारा या चॅनलच्या माध्यमातून मी समस्त भीम सैनिकांच्या वतीने देत आहे. जय भीम.
सुनील निकाळजे. या ठिकाणी जे विकास बनसोडेला जे हत्या झालेली, निर्घृण हत्या झालेली, त्याचे जे मारेकरी आहेत दोन मोकाट, आणखीन त्यांना धरून फाशी शिक्षा झाली पाहिजे. इतर या आरोपी आहेत 10-8 जण, त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. आणि जे आमचं बौद्धगयाचे विहार आहे बिहारमधलं, ते समस्त बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे. ते झाली सगळी परिस्थिती ही बौद्धाच्या साईडने पाहिजे, त्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे. आणि ते आंदोलन जर पूर्ण झालं नाही, मागणी आमच्या पूर्ण झालं नाही, तर आम्ही पूर्ण देशव्यापी आंदोलन करू. पूर्ण देशामध्ये आम्ही एकदम हे करून टाकू, अस्तव्यस्त करून टाकू.
सर्व युवकांच्या वतीनं आज हा भव्य दिव्य मोर्चा या ठिकाणी आष्टी तहसीलवर या ठिकाणी आलेला आहे. या मोर्चाच्या मागण्या म्हणजे बौद्धगया ही बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावी. जशी इतर धर्मीय प्रत्येक सदस्य त्यांचा असतो तसंच बौद्धांचा सुद्धा त्या ठिकाणी ताबा असावा. तसंच विकास बनसोडे जे मारेकरी आहेत दोन, त्यांना सुद्धा तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच दामू रणसिंग यांना सुद्धा जे आरोपी आहेत त्यांना सुद्धा तात्काळ अटक करण्यात यावी, कठोर कारवाई करण्यात यावी. जर असं झालं नाही तर येणाऱ्या काळामध्ये अतिशय तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. तर माझी प्रशासनाला आणि शासनाला विनंती आहे की तुम्ही याची दखल या महिन्याभरात घ्यावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
आज 4 एप्रिल रोजी आपण तहसील कार्यालयावर धडक मोर्चा घेऊन आलेलो आहोत. आणि मोर्चाचे कारण असे आहेत की विकास बनसोडे यांना न्याय देण्यासाठी आपण सर्व इथे जमा झालेलो आहोत. आणि आज त्यांना जर न्याय नाही मिळाला तर पुनर्च एकदा आम्ही तहसील कार्यालयावर नव्हे तर कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढू अशी प्रशासनाला मी या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मी जाहीर घोषणा देतो आणि मी थांबतो.